नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे दुकानाला लागलेल्या आगी संदर्भातली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे दुकानाला लागलेली आग तात्काळ पोलिसांनी विझवली व मोठा अनर्थ टळला. सदर घटना अशी की येवला शहरातील विंचूर चौफुली येथील सोमवारी पहाटच्या सुमारास तृप्ती फरसाण व दुकानाला अज्ञात इसमाने आग लावल्याने येवला शहरातील गस्ती घालत असणारे पोलिसांच्या सदर घटना लक्षात आली. तात्काळ आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान तृप्ती फरसाणचे संचालक कायस्थ यांना बोलावण्यात आले असून याबाबत येवला शहर पोलीस अधिक तपास करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज सुमारे येवला शहरात पेट्रोलिंग दरम्यान 3:45 वाजेच्या सुमारास तृप्ती फरसाण पंकज मेडिकल शेजारी विंचूर चौफुली येथे तृप्ती फरसाणचे दुकान येथे आग लागल्याने अचानक भडका झाला होता. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी जाऊन सदरची आग विझवली व मालक यांना तात्काळ बोलवले व त्या ठिकाणी कुठलीही हानी झालेली नाही.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.